दिल्लीकरांचं जनजीवन पावसामुळे विस्कळीत झालंय. पावसामुळे आणि ढगाळ हवामानाचा मोठा फटका दिल्लीच्या वाहतुकीला बसलाय. सकाळी नऊ वाजेपर्यंत दृश्यमानता अतिशय कमी होती. आपण हे दृश्य पाहू शकतो. पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलंय, त्यामुळे ठिकठिकाणी वाहतुकीची कोंडी होत होती. हवामानातल्या वेगवान बदलांमुळे दिल्लीकर हैराण झालेत. शनिवारी उष्ण तापमान होतं, उकाड्यानं दिल्लीकर हैराण झाले होते आणि त्यानंतर अचानक सोमवारपासून दिल्लीत हलक्या पावसाच्या सरी कोसळत आहेत. काही ठिकाणी तर गाराही पडतायत. अजून चार ते पाच दिवस असंच वातावरण राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. चक्क गारांचा वर्षाव झालेला आहे, मुसळधार पाऊस पडलेला आहे. दिल्लीत सोमवारपासून पाऊस आहे. लहरी हवामानाचा फटका दिल्लीच्या वाहतुकीला बसला आहे. पाऊस आणि गारांच्या वर्षावामुळे दिल्ली ठप्प झालेली आहे. वाहतुकीला मोठा फटका बसलाय. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी या दिल्लीच्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय.
दिल्लीमध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी ज्या ठिकाणी वर्दळ असते या ठिकाणी मात्र आता पाणी साचलेलं आहे आणि काही गाड्याच या ठिकाणी जाताना दिसत आहेत आणि ठिकठिकाणी दिल्लीमध्ये अशा प्रकारे पाणी साचलेलं आहे. आज दिल्लीकरांची सकाळ जी आहे ती उशिराच सुरू झाली असं म्हणावं लागेल, कारण अकरा वाजले तरी सुद्धा सूर्य या ठिकाणी कुठे दिसत नाहीये आणि ठिकठिकाणी ट्रॅफिक जे आहे ते जमा झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. कार्यालयामध्ये जाण्यासाठी अनेक दिल्लीकरांना आज उशीर झालेला आहे. रात्रीपासूनच मोठा पाऊस सुरू झाला होता, ढग दाटून आलं होतं आणि वातावरण जे आहे ते आधीच थंडी आहे आणि अशा परिसरामध्ये जे वातावरण आहे ते पुन्हा पाऊस पडल्यामुळं वेगळं वातावरण झालेलं आहे. दिल्ली सरकारनं सुद्धा आवाहन केलेलं आहे रोगराई पसरू नये यासाठी सुद्धा एक वैद्यकीय उपचार सुद्धा करण्यासाठी सज्ज राहण्यासाठी सांगितलेलं आहे. ॲम्ब्युलन्स सुद्धा तयार ठेवलेला आहे. दिल्लीकरांची आरोग्याची काळजी घेण्याचं प्राथमिकता देण्यात आलेली आहे. परंतु आजचा दिवस जो आहे तो संपूर्ण ट्रॅफिकचा आहे आणि उशिरा सुरू झालेली आहे दिल्ली. पाऊस आणि त्यामध्ये थंडी, नैसर्गिक विपरीत जी परिस्थिती आहे ती आज दिल्लीमध्ये अनुभवायला मिळते आणि त्यामुळे शाळेमध्ये जे विद्यार्थी जात आहेत त्यांना सुद्धा उशीर झालेला आहे. अनेक शाळा ज्या आहेत त्या आज उशिरा सुरू झालेल्या आहेत. का सरकारी कार्यालयामध्ये सुद्धा कर्मचारी आज उशिरा गेलेले आहेत. सव्वीस जानेवारी तोंडावर चाललेला आहे. अशा वेळी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. परंतु पावसामुळे आणि कुठेतरी थंडीमुळे या संपूर्ण सुरक्षेच्या व्यवस्थेला सुद्धा ब्रेक बसल्याचं आपल्याला दिसून येत आहे. Ramraj Shinde, Zee Media, Delhi.